मालगाव सुभाषनगर पाणीपुरवठा योजना कार्यान्वित करण्यासाठी महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळ यांनी 65 लाख रुपये मालगाव पाणीपुरवठा योजनेचे थकीत वीज बिल भरावे, त्यानंतर सुभाषनगर पाणीपुरवठा योजना सुरू करू असे सांगितले होते. त्यानुसार 10 लाख 15 दिवसांपूर्वी व आज रोजी 50 लाख रुपये समक्ष माजी सभापती काकासाहेब अण्णा धामणे, सरपंच सौ अनिताताई क्षीरसागर, उपसरपंच तुषार खांडेकर, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र क्षीरसागर, ज्येष्ठ नेते संगप्पा अण्णा पाटोळे यांनी समक्ष भेटून ग्रामीण वीज वितरण कंपनीचे कार्यकारी अभियंता सवाई रावसाहेब यांच्याकडे सुपूर्द केला व सुभाषनगर पाणीपुरवठा योजना तात्काळ सुरू करण्यात यावी यावरती चर्चा झाली. थोड्याच दिवसात 8 ते 10 दिवसात सुभाषनगर पाणीपुरवठा योजना सुरू करण्यात येईल असे वचन ग्रामीण पाणीपुरवठा कार्यकारी अभियंता यांनी दिले. तसेच ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्य, ग्रामविकास अधिकारी, कर्मचारी यांचे सहकार्य लाभले.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज 24 न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.